नमस्कार, मी ऋषी आहे, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सप्टेंबर महिन्यातील संपूर्ण पावसाचा अंदाज घेणार आहे. सध्या राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला पावसाने थोडीफार का होईना उघडीक दिली आहे. केवळ आपल्याला मराठवाड्याच्या काही भागांमध्ये आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये स्थानिक वातावरण होऊन पाऊस झालेला दिसत आहे, परंतु राज्यात वातावरणात खूप मोठे बदल होणार आहे. आता पुढील जे 3, 4, 4, 5, 6, 7 तारीख ही उत्तर महाराष्ट्रासाठी खूप महत्वाची असणार आहे, कारण उत्तर महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. नेमकी आता हे जिल्हे आहे कोणते? धुळे, नंदुरबार, त्याचबरोबर नाशिक, पालघर, त्याचबरोबर इकडे जळगाव देखील, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा देखील काही भाग, या भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी सारखा व काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. परंतु इकडे विचार करायला गेलं तर मराठवाडा, विदर्भ, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये आपल्याला पावसाची मोठी उघडीप दिसणार आहे. आता सगळ्यात महत्वाचा विषय आहे की मला एका शेतकरी मित्राची कमेंट आली होती की 15 तारखेच्या नंतर मला कांद्याचे रोप वगैरे टाकायचे आहे. तर मी तुम्हाला सांगतो, आपल्या राज्यात पावसाची उघडीप ही फक्त आपल्याला आता 4 तारीख ते 12 तारखेपर्यंत आहे. 12 तारखेनंतर आपल्या राज्यात मोठाले पाऊस सुरू चालू व्हायला म्हणजे सुरुवात होतील. आता कारण की जोपर्यंत हवेचा वेग हा जास्त आहे तोपर्यंत राज्यात मोठाले पाऊस पडत नाही. आपल्याला 6 ते 7 तारखेनंतर हवेचे वेग कमी होतील आणि उष्णतेचं प्रमाण वाढेल आणि त्याचबरोबर त्यालाच मदत बघायला गेलं तर बंगालच्या उपसागरात एक कमी दाब तयार होईल. आता तो कमी दाब तयार केव्हा होणार? 13 तारखेला बंगालच्या उपसागरात आपल्याला विशाखापट्टणम आणि विजयवाडाच्या मध्यभागी तो कमी दाब तयार होईल आणि तोच कमी दाब हा डिप्रेशनमध्ये बदलेल आणि मग राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा 12 तारखेनंतर झालेला दिसणार आहे. नेमकी आता हा भाग आहे कोणता बघायला गेलं तर विदर्भ, मराठवाडा, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राच्या देखील अनेक भागांमध्ये आपल्याला हा पाऊस झालेला दिसणार आहे. 13, 14, 15, 16, 17, 18 हे जे दिवस आहे ह्या दिवसांमध्ये आपल्याला राज्यात अनेक ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा मोठाले पाऊस हे सप्टेंबर महिन्यात आपल्याला झालेले दिसणार आहे. परंतु 4 ते 12 तारीख मात्र राज्यात आपल्याला मोठ्या प्रकारचे असे पाऊस कोणत्याही स्वरूपाचे दिसणार नाही, उघडीक राहील. शेतकऱ्यांसाठी जे कामं आहे शेतकऱ्यांनी आवरून घ्यायचे आहे, म्हणजे त्या कालावधीत आपले शेतीचे फवारणी वगैरे ह्या सर्व कामांची शेतकऱ्यांनी नियोजन लावायचे आहे. आता बघायला गेलं तर आपल्याला माहितच आहे की ऑगस्ट महिन्यात आपल्याला सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. त्याचबरोबर जुलै आणि जून महिन्याचा अंदाज बघायला गेलं तर आपल्याला सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला होता, परंतु मे महिन्यात आपल्याला सर्वाधिक पाऊस झाला होता. कारण की असं काही होत नाही, उलट ह्या वर्षी सर्व काही उलट घडत आहे. त्यामुळे परतीच्या पावसाला देखील ह्या वर्षी उशीर व्हायची खूप दाट शक्यता आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता मे महिन्यात निम्मे पाणी साठे तर मे महिन्यातच भरून गेले होते. आता अनेक ठिकाणी तो पाऊस जोरदार ठरला, काही ठिकाणी अतिवृष्टी झाली, काही ठिकाणी नदी नाले ओढे पूर देखील आला. म्हणजे म्हणजे जो आपला पाणीसाठ्याचा मेन प्रश्न होता तो प्रश्न मे महिन्यातच मिटला गेला होता. परंतु आता विषय असा राहणार आहे की परतीचा पाऊस कधी सुरू होईल. आपण अनेक आपले दोन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले आहे की 22 ते 23 तारखेनंतर परतीच्या पावसाला पुरेसे असे वातावरण तयार होईल. ज्यावेळेस उत्तर भारतात हवेचा वेग तिथं प्रेशर निर्माण होईल त्यावेळेस मान्सून माघार घेईल तोपर्यंत आणि जोपर्यंत बंगालच्या उपसागरातून कमी दाब यायचे बंद होते नाही, हे देखील जाणून घ्या, बंगालच्या उपसागरातून कमी दाब यायचे बंद होते नाही तोपर्यंत परतीच्या पावसाचे कोणतेही राज्यात संकेत नसतात. आता आपण बघू मॅपच्या माध्यमातून की 4, 5 आणि 6 तारखेला कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण हे अधिक स्वरूपाचं असणार आहे. तर तुम्हाला सांगतो, आता इथे बघा नंदुरबार, जळगाव, त्याचबरोबर इकडे शेवगावचा देखील काही भाग, त्याचबरोबर मालेगाव. आता ह्यो कोणता अंदाज आहे, हा 3 तारखेचा अंदाज आहे, म्हणजे 3 तारखेला देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस या भागात आहे. आता 4 तारखेला आपण पाहू शकता इकडे नंदुरबार, जळगाव, मालेगाव, म्हणजे हा पाऊस अतिवृष्टीसारखा ठरणार आहे नंदुरबारच्या अनेक भागांमध्ये. त्याचबरोबर मालेगाव 4 तारखेला दुपारनंतर म्हणजे सुरत, त्याचबरोबर मुंबईचा काही पट्टा, नाशिकच्या देखील काही भागांमध्ये, पालघरच्या देखील काही भागांमध्ये आपण पाहू शकता. इकडे अहिल्यानगरचा देखील काही भाग आहे, छत्रपती संभाजीनगरचा देखील काही भाग आहे, मुंबईच्या देखील काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला आपल्याला दिसणार आहे. 5 तारखेला देखील हे वातावरण कायम राहणार आहे. मालेगाव, नाशिक, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, म्हणजे ह्या भागामध्ये आपल्याला 4, 5, 6, 7 तारखेला आपल्याला जोरदार स्वरूपाचे पाऊस झालेले दिसणार आहे. म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हा संपूर्ण अंदाज होता. त्यामुळे जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच या शेतकरी पुत्राच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.